आदिशक्ती मुक्ताबाई की जय. हितकथनम उपदेश. हिताचे कथन करणे याला उपदेश असे म्हणतात. मी तुम्हाला आज एक कथा सांगणार आहे. वक्त्याचे तीन प्रकार: आज्ञावक्ता, विप्रलंबक वक्ता आणि आप्तवक्ता. त्याच्यातला आपण आज्ञावक्ता पाहू. एके दिवशी सर शाळेत पोरायला शिकित होते. मग शिकवता शिकवता व्यासपीठ शब्द आला. मग व्यासपीठ शब्द आल्यावर मग एका पोराने विचारलं, सर व्यासपीठ शब्द कळाला नाही, व्यासपीठ शब्द म्हणजे काय? तर मग सर म्हणतात, आपल्या भारतात कशा डाळीच्या, उडदाच्या, मुगाच्या, तुरीच्या डाळी राहतात, तशाच अमेरिकेत एक व्यास नावा डाळी आणि त्या व्यास नावाच्या डाळीचं पीठ म्हणजेच व्यासपीठ, यालाच व्यासपीठ म्हणतात. पण मग खरं व्यासपीठ ते आहे का? व्यासपीठ कायला म्हणतात? ज्याच्यावर ते कीर्तनकार ते कीर्तन करतात आपला, तेच त्याला व्यासपीठ म्हणतात. मग त्या मग यालाच आज्ञावक्ता म्हणतात. विप्रलंबक वक्ता. एके दिवशी वाघ जंगलात शिकारी करता बसेल होता. त्याला भूक लागली होती. तिकडून मग कोल्हा चालला होता. मग वाघ म्हणतो, ए कोल्हे इकडे. मग कोल्हा येतो. मग वाघ म्हणतो, मला खाऊन देईन तुला. मग कोल्हा म्हणतो, अरे तुला कधी खाल्लं तर मै बायको खाईन, मै पोरं खाईन, मै आई वडील सगळे खाईन तुला. माय पोरगं पुण्याला जायला ते सुद्धा खाईन, आमचं पोट भरण ते उपकार होईन. त्याच्यामुळं मग वाघानं सुद्धा कोल्ह्याला फसवलं. मग तुकाराम महाराजाचे एक अभंग आहे. वाघे उपदेशीला कोल्हा, सुके खाऊ द्यावे मला, अंती मारीसी ते न चुके, मजही मारी तोसी भुके, हेरू म्हणे भला भला, निवाड तुझ्या तोंडे झाला, देह तो जाणार घडेल हा परोपकार, हेरू म्हणे मनी ऐसे जावे समजोनी, गाठी पडली टका टका, त्याचे वर्म जाणे तुका. आप्तवक्ता. आप्तवक्ता म्हणजे काय? संत. संत आपल्याला कधीच खोटं बोलत नाही, संत आपल्याला खरंच सांगतात. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.